नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण काल जे आहे थोडक्यामध्ये महिला व बालविकास आयुक्तालयामार्फत जे काही हॉल तिकीट संदर्भाचे ईमेल्स आपल्याला आलेले होते व त्यासोबतच एस एम एस देखील देण्यात आलेले होते, त्या संदर्भात आता एक सविस्तर प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे व परीक्षा वेळापत्रक तुम्हाला यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. मित्रांनो
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले महिला व बाल विकास विभाग भरती पुणे आयुक्तालयासाठी स्पेशल असलेले संभव प्रश्नपत्रिका आणि जे ई बुक तुम्ही घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित जेवढा काही तुमचा त्या पदांकरता जो अभ्यासक्रम आहे तो आपण परिपूर्ण यामध्ये कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व काही शंभर टक्के तुम्हाला अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर करून दिला जाणार आहे. त्यासोबतच तुम्ही जर कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, म्हणजेच की गट ब चा आहे, क आहे किंवा ड, या संपूर्णाचा आपण सर्व काही त्यामध्ये अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. त्यासोबत टी सी एसचे जेवढे काही आतापर्यंतचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज नाही. शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम याद्वारे कव्हर होणारा असेल आणि अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे आणि लवकरात लवकर म्हणजे की कमी वेळेमध्ये तुम्हाला ते तुमच्याकडे उपलब्ध होणार असेल. शंभर टक्के सर्व काही शंभर प्रश्न दोनशे गुणाची तयारी तुमची एका ठिकाणी होऊन जाणार असेल. कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी तुम्ही परीक्षेसाठी प्रिपेअर असू शकाल. तर शंभर टक्के अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होणार असेल. जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आली आहे. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हा स्टडी मटेरियल दिला जाणार असेल. तर तुम्हाला शंभर टक्के परीक्षेची तयारी करायची असेल, या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा, ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल.
जर तुम्ही अजूनही आपलं A to Z study material घेतलं नसाल तर वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पाहून घ्या की परीक्षाची डोरक्या शिफ्ट आलेले आहेत या ठिकाणी आणि तुमचं वेळापत्रक देखील सविस्तर पद्धतीने त्यांनी दिलेलं तर आहे. यामध्ये तुमची जी परीक्षा जी की मी तुम्हाला कालच सांगितलं जे की संभव्य होती, परंतु ती आता जे आहे फायनली फिक्सच झालेली आहे. तर तुमची दहा फेब्रुवारीपासून परीक्षा सुरू होत आहे, ज्यामध्ये पहिला जो शिफ्ट असणार आहे तो नऊ ते अकरामध्ये राहणार आहे, दुसरा शिफ्ट एक ते तीनमध्ये आणि तिसरा शिफ्ट जो असणार आहे तो पाच ते सात यामध्ये असणारा आहे, जे की एकशे वीस मिनिटाची आपली परीक्षा असणारी आहे. आणि पहिल्या दिवशी जे आहे लगातार परीविक्षा अधिकाऱ्याचीच फक्त परीक्षा होणारी आहे. तिन्ही शिफ्टमध्ये परीक्षा अधिकारी गट क जे आपलं पद आहे त्यासाठीच परीक्षा होणारी आहे. तर आता बरेच महिला जे आहे जे की I C D S संदर्भात देखील कन्फ्यूज होत आहे, तर याचा I C D एसचा आणि परीक्षा अधिकारीचा अजिबात काही संबंध नाही आहे. तर I C D S हे जे सविस्तर एक वेगळी भरती आहे, ज्याचं देखील परीक्षा वेळापत्रक लवकरच काही दिवसामध्ये येण्याचे संकेत आहेत, परंतु याबाबत अजूनही काही फायनली आपल्याकडे अपडेट आलेली नाही आहे. जसे अपडेट येईल आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देऊ, त्यामुळे आपला टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला लवकरात लवकर सर्व अपडेट आपण तुम्हाला देत असतो. त्यानंतर अकरा तारखेला पाहून घ्या, अकरा तारखेला कोणकोणते जे काही परीक्षा आहेत, ज्यामध्ये थोडक्यामध्ये दोन दोन शिफ्टमध्ये काही पेपर ॲडजस्ट करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये जे काही मॉर्निंगचे दोन जे काही मॉर्निंगचे दोन शिफ्ट आहेत, जे की ज्यामध्ये पहिल्या ज्याच्यामध्ये परीक्षा अधिकारीचं गट क चं पद आहे, त्याच टाईममध्ये जे की संरक्षण अधिकारी गट ब जे की अराजपत्रित हे देखील परीक्षा पेपर होणार आहे. आणि जे काही आपलं आफ्टरनून शिफ्ट आहे त्यामध्ये या ठिकाणी पाहून घ्या, एक ते तीन म्हणजे आहे जे की परीक्षा अधिकारी गट क चं पद असणार आहे, तर एक ते अडीच या दरम्यान जे आहे थोडक्यामध्ये जे की लघुलेखक उच्च श्रेणी गट क या पदासाठी परीक्षा होणारी आहे. त्यानंतर जे आपलं इव्हनिंगचे शिफ्ट आहेत, इव्हनिंगमध्ये थोडक्यामध्ये त्याच प्रकारे आहे जे की पाच ते सात दरम्यान परीक्षा अधिकारी गट क च्या या पदासाठी परीक्षा आहे, तर पाच ते साडेसहामध्ये लघुलेखक निम्नश्रेणी गट क या पदासाठी परीक्षा होणारी आहे. त्यानंतर आहे पुढील जे आपलं जे की बारा फेब्रुवारीला, तर बारा फेब्रुवारीला या ठिकाणी पाहून घ्या जे मॉर्निंग शिफ्ट आहे ज्यामध्ये परीक्षा अधिकारी गट क चं पद आहे. तर त्यानंतर जे पुढील आहे जे आफ्टरनून आपली त्यामध्ये एक ते तीनमध्ये परीक्षा अधिकारी जे गट क चे आहे आणि जे इव्हिनिंग सेशन आहे त्यामध्ये देखील परीक्षा अधिकारी गट क च्याच पदासाठी परीक्षा होणारी आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज जे की परीक्षा अधिकारी या पदासाठी आलेले असल्यामुळे थोडक्यामध्ये यासाठी अर्ज देखील भरपूर गेलेले आहे, त्यामुळे ही लॉंग शिफ्टमध्ये तुमची परीक्षा होणार आहे. त्यानंतर जे पुढील आहे आपली तेरा तारीख, तेरा तारखेला जे आता जे काही उर्वरित पदे असतील त्यासाठी आता यांनी वेळापत्रक दिलेलं आहे, जे की सकाळचा जो नऊ ते साडेदहा मधला जो टायमिंग आहे स्वयंपाकी गट ड साठी असणार आहे. त्यानंतर जे मॉर्निंगचाच सकाळचाच आपला नऊ ते सा अकरा दरम्यान संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क चा आहे. त्यानंतर एक ते तीन मध्ये संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क चा आहे. त्यानंतर पाच ते सात मध्ये वरिष्ठ लिपिक गट क चा आहे. त्यानंतर पाच ते सात मध्ये जे की वरिष्ठ लिपिक सॉरी वरिष्ठ काळजीवाहक गट ड च्या पदासाठी असणारा आहे. त्यानंतर सतरा तारीख सतरा फेब्रुवारी हा तुमचा शेवटचा पेपर असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला तीन शिफ्टमध्ये परीक्षा असेल, ज्यामध्ये मॉर्निंगला वरिष्ठ लिपिक गट क चा आहे, त्यानंतर आफ्टरनूनला वरिष्ठ लिपिक गट क आणि जे इव्हिनिंग आणि लास्ट सेशन असणार आहे कनिष्ठ काळजीवाहक गट ड च्या पदासाठी असणारा आहे. थोडक्यामध्ये दहा तारखेपासून ते सतरा फेब्रुवारीपर्यंत अशी तुमची परीक्षा चालणारी आहे. तर आपले संपूर्ण काही तुम्ही व्हिडिओज पाहून घ्या, ज्यामध्ये आपण जे काही परीक्षा अधिकाऱ्यासाठी संपूर्ण अभ्यासक्रमाला अनुसरून व इतर पदांसाठी उपयुक्त आपण प्रश्न पाहिलेले आहेत, जे की तुमच्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहेत आणि परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आहे. तर ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल घ्यायचं आहे परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून मिळवून घ्या, ज्याची प्राइस आपण ऑलरेडी तुम्हाला सांगितलेली आहे, तीनशे रुपये प्राइस आहे. सर्व सॉफ्ट कॉपीत आहे आणि इमिडिएटली तुम्हाला ते उपलब्ध होणारे आहे. तर उत्तम आणि चांगल्या तयारीसाठी नक्की आपलं स्टडी मटेरियल रेफर करा. तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.